नमस्कार, Swami Samarth Anubhuti चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई, स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारचं व्रत कसं करायचं. मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, पण जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत आणि त्यांना माहिती नाही आहे की अकरा गुरुवारचं व्रत म्हणजेच आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं व्रत कसं करायचं आहे. त्यांची खूप इच्छा आहे की त्यांना म्हणजे स्वामींचं अकरा गुरुवार करावेत म्हणून, पण कसे करायचे, त्याची पूजा मांडणी कशी करायची, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते किंवा त्याचे नियम काय आहेत आणि उद्यापन कसं करू शकतो, सुरुवात कोणत्या दिवशी करू शकतो, किंवा जर गुरुवारच्या दिवशी अमावस्या आले किंवा पौर्णिमा आली किंवा एकादशी आली तर काय करायचं, त्या दिवशी आपण सुरुवात करू शकतो का, आणि उद्यापनाच्या दिवशी जर अमावस्या आली तर त्या दिवशी काय करायचं, असे बरेचसे प्रश्न आपल्या नवीन स्वामी सेवेकऱ्यांना पडत असतात. तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा अशी मी तुम्हाला विनंती करते, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. आणि मी सांगते तसं जर तुम्ही अकरा गुरुवारचे व्रत केलं तर निश्चितच त्यांचे त्याची जी काही फलप्राप्ती आहे ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी आपल्या प्रारब्धाचे भोग असतात, ते आपल्याला संपूनच भोगूनच संपवावे लागतात. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई, आम्ही खूप स्वामी सेवा करतो पण तरीसुद्धा आम्हाला आमच्या म्हणजे आम्हाला अनुभव येत नाही, आमचे प्रश्न सुटत नाहीत, मग आम्ही काय करायचं. मग त्यांच्यासाठीच मी एक सांगू इच्छिते की तुम्ही जर नियमपूर्वक अकरा गुरुवारचे व्रत केले तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. माझे स्वामी भक्त असेही आहेत की त्यांना पहिल्या गुरुवारीच अनुभव आलेला आहे आणि म्हणजे ते मी मी तर म्हणेल की ते इतके भाग्यवान आहेत की साक्षात त्यांना स्वामी समर्थ महाराजांचा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना जास्त वाट न बघता, जास्त त्यांचा पेशन्स संयम न बघता त्यांना पहिल्याच गुरुवारमध्ये त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे. अर्थातच त्यांचे जे काही प्रारब्धाचे भोग आहेत ते खूप म्हणजे खूप म्हणजे खूप कमी आहेत असं म्हटलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर त्यांचे कर्मही खूप चांगले आहेत, कारण जेव्हा आपण आपल्याला एखाद्या गोष्टीची आपण सेवा केली की लगेच आपली इच्छा पूर्ण होते किंवा अनुभव येतो, तेव्हा समजून जायचं की आपले कर्म खूप चांगले आहेत आणि ती सेवा आपल्या स्वामींना मान्य आहे. कारण आपल्याला जेव्हा उशिरा फळ मिळतं तेव्हा आपल्या प्रारब्धाचे भोग असतात, आपले कर्म वाईट असतात आणि ते भोग संपल्याशिवाय आपल्याला फलप्राप्ती होत नाही, अनुभव येत नाहीत. मग तुम्ही म्हणाल की आपण स्वामींची सेवा का करायची? स्वामींची सेवा आपण आपलं जे आपल्या हातून जे काही वाईट कर्म घडत असतात त्या वाईट कर्माची जी काही तीव्रता आहे ती खूप प्रमाणामध्ये कमी झालेली असते आणि त्यामुळेच आपण स्वामींच्या सेवेत यायचं आहे, स्वामींचा मा स्वामींच्या सेवेच्या मार्गात यायचं की जेणेकरून आपल्या आयुष्याचं कल्याण होईल.
इकडे तिकडे न भटकता तुम्ही सरळ swamiseva जे काय आपल्या शेजारी स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, तिथेच जा. तुम्हाला तुमच्या मनाला बघा किती प्रसन्न वाटतंय, शांत वाटतंय आणि मेन म्हणजे तुमच्या मनामध्ये जे काही समाधान आहे, सुख आहे ते तुम्हाला दिसेल. कारण जे सुख आपण ज्या सुखासाठी आपण शोधत राहतो, इकडे तिकडे भटकत राहतो, ते सुख तुम्हाला फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या चरणांशीच मिळेल. पण हे कधी शक्य आहे? जेव्हा तुम्ही स्वामींची मनापासून सेवा करता, मनापासून स्वामींना शरण जाता, तेव्हाच हे शक्य आहे. आता मी तुम्हाला सांगते आपण अकरा गुरुवारचे व्रत कसे करायचे आहे. अकरा गुरुवारच्या व्रताला आपण केव्हाही केव्हाही कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघा. मी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की मी गुरुवारच्या अकरा गुरुवारची मांडणी कशी केलेली आहे. अकरा गुरुवारच्या मांडणीला स्वामींचा फोटो लागेल, नंतर स्वामींच्या फोटोला हार वगैरे लागेल, त्याच्यानंतर एक नारळ, एक कलश, खोबरे वाटी, सुपारी, त्याच्यानंतर एकदम साध्या साध्या गोष्टी आहेत. दक्षिणा ठेवायची आहे तुम्हाला अकरा, एकवीस, एकावन्न, तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढे दक्षिणा ठेवा. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे मेन म्हणजे, आणि अकरा माळी सॉरी स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ. अशा प्रकारे आपल्याला एका पाटावरती हे सगळं ठेवायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि मांडणी तुम्हाला ही सकाळचीच करायची आहे, देवपूजा तुम्हाला सकाळचीच करायची आहे. तुम्ही अगदी पहाटे उठून जरी स्वामींची पूजा मांडणी केली आणि त्याच्यानंतर तुम्ही सेवेला लागले तरीही चालेल, कारण एकदा का आपण पूजा करून घेतली, आरती वगैरे केली की आपला दिवस म्हणजे आपण आपल्या कामासाठी मोकळे असतो. कोणाला ऑफिसला जायचं असतं, कोणाला घरातली कामं असतात, आणखीन बरेचसे काही कामं असतात, त्याच्यासाठी आपण मोकळे होऊन जातो. आता स्वामींची पूजा करताना तुम्हाला <clears throat> सुरुवातीला आता तुम्हाला ह्या गुरुवारपासून जर अकरा गुरुवारला सुरुवात करायची आहे तर त्याच्या अगोदर काय करायचं, स्वामींच्या केंद्रात मठात जा. जाताना तुम्हाला एक नारळ, फूल, अगरबत्ती, एखादं फळ वगैरे घेऊन जा, खडीसाखर घेऊन जा आणि स्वामींना संकल्प सोडा. स्वामींना सांगा की स्वामी मी तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा, आणि जरी तुमचं गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र म्हणा, तुमची अडचण सांगा काय आहे ते आणि तुम्ही कशासाठी हे करणार आहात, म्हणजेच तुमची तुमची इच्छा काय आहे ती स्वामींना बोलून दाखवा आणि स्वामींना विनंती करा की स्वामी स्वामी महाराजा मी जे काही अकरा गुरुवारचं व्रत करत आहे ते तुम्ही माझ्याकडून करून घ्या, तुम्ही माझ्याकडून ते निर्विघ्नपणे पार करून घ्या. अकरा गुरुवार व्यवस्थितपणे पार पाडा आणि माझी जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा. माझ्या अकरा गुरुवारच्या सेवेमध्ये काहीही विघ्न येऊ देऊ नका, माझी इच्छा पूर्ण करा. आणि अशी विनवणी करून स्वामींना जे काही तुम्ही श्रीफळ, नारळ वगैरे म्हणजे फुलं फळं नेलेली आहेत ते अर्पण करायचे आणि घरी यायचं. आणि त्याच दिवसापासून म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्ही घरात पण पूजा करताना एक संकल्प सोडलेला असतो. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला माहिती आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं, केशवाय नमः पाणी पिऊन घ्यायचं, माधवाय नमः पाणी पिऊन घ्यायचं, नारायण नमः पाणी पिऊन घ्यायचं, असं तीन वेळा करायचं. म्हणजेच आचमन करायचं, याला म्हणतात आचमन करायचं. आणि त्याच्यानंतर तुमचं हातात पाणी घेऊन स्वामींना तुमचं नाव कश गोत्र वगैरे सांगायचं, प्रार्थना करायची, इच्छा सांगायची, अशा पद्धतीने. आणि ते पाणी ते एखाद्या तांबणं सोडायचं. हा झाला संकल्प. हा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी सोडायचा नाही, हा फक्त तुम्हाला पहिल्याच गुरुवारी सोडायचा आहे, हे लक्षात ठेवा. कारण बऱ्याच मला कमेंट्स, एवढं व्हिडिओमध्ये क्लिअर सांगून सुद्धा मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई प्रत्येक गुरुवारी संकल्प सोडायचा का? तर असं नाही, संकल्प हा फक्त पहिल्याच गुरुवारी सोडायचा आणि मंदिरातही तुम्हाला फक्त पहिल्याच गुरुवारी जायचं आहे. त्याच्यानंतर संकल्प सोडल्यावर तुम्ही स्वामींची पूजा करायची. स्वामींची सेवा म्हणजे काय, तर तुम्हाला त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत आणि ते एकाच बैठकीत वाचायचे, मध्ये मध्ये उठायचं नाही, कारण तुम्ही स्वामींची अकरा गुरुवारची सेवा करत आहात. तर एक ते एकवीस अध्याय वाचताना समजा तुम्हाला जर शक्य नसेल एका बैठकीमध्ये तर स्वामींची माफी मागा आणि राहिलेले अध्याय तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा वाचा, पण शक्यतो संध्याकाळी वाचू नका. दिवसभरामध्ये जर वेळ असेल तर तेव्हाच वाचून घ्या. पण जे ऑफिसला जातात त्यांनी मला तर वाटतं एका बैठकीत सकाळीच वाचून घ्यावं. त्याच्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला. एक ग्लास घ्यायचा आणि त्या ग्लासावरती तुमचा हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर अकरा माळी जप करायचा आहे. कोणत्या? श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. अशा तीन सेवा तुम्हाला दर गुरुवारी करायच्या आहेत. पूजा मांडणी झाली की या तीन सेवा करायच्या आणि तीन सेवा झाल्यावर सकाळची आरती करायची स्वामींची. आणि त्याच्यानंतरच मग तुम्ही दिवसभरामध्ये खिचडी वगैरे काही उपवासाचं खाऊ शकता. रात्री रात्री तुम्हाला परत स्वामींची संध्याकाळची आरती करायची आणि जे काही तुम्ही बनवलेलं आहे गुरुवार सोडताना, उपवास सोडताना, तो ते पदार्थ, तो नैवेद्य स्वामींना दाखवायचा आणि आरती करायची. आणि जे नैवेद्याचं ताट आहे ते तुम्ही उपवास सोडताना घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही गुरुवार करू शकता.
आता दुसरा प्रश्न असा की गुरुवार सुरू करताना जर अमावस्या आली किंवा पौर्णिमा आली, एकादशी आली तर काय करायचं? तुम्ही अमावस्या दिवशी अमावस्या आली तर सुरुवात करू नका, किंवा एकादशी आली, आता समजा गुरुवारच्या दिवशीच एकादशी आली तर काय करायचं? तुम्ही दोन्हीपैकी कुठला तरी एकच उपवास करू शकता. एकतर एकादशी तरी पकडू शकता किंवा गुरुवार तरी पकडू शकता, हे तुमच्यावर आहे तुम्हाला काय करायचं ते. जर तुम्ही रात्रीचं जेवण नाही केलं तर समजून जा की तुम्ही एकादशी पकडली होती, पण जर तुम्ही रात्रीचा म्हणजे सकाळी पूजा मांडणी केली आणि रात्रीचा तुम्ही गुरुवार सोडताय तर समजून जा की तुम्ही guruvarchiseva करत आहात. दोन्हीपैकी कुठला तरी एकच उपवास करा आणि त्या दिवसापासून तुम्ही एकादशी दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता, एकादशी दिवशी करू शकता, पौर्णिमे दिवशीही सुरुवात करू शकता, त्यात काहीच अडचण नाही आहे. फक्त तुम्ही अमावस्या दिवशी सुरुवात करू नका. आणि उद्यापनाला जर एकादशी आली किंवा अमावस्या आली किंवा पौर्णिमा आली तर तुम्ही उद्यापन करू नका. त्याच्या त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही केलं तरी चालेल. आणि उद्यापनाला तुम्हाला काय करायचं आहे, अकराव्या गुरुवारी एक सुवासिनी जोडपं असेल, सुवासिनी म्हणजे काय, ब्राह्मण सुवासिनी असतील तर असतील तर अतिशय उत्तम आहे. पण जर ते मिळत नसतील तर तुम्ही कोणत्याही जोडप्याला म्हणजे आपलं जे काही तरुण म्हणजे सुवासिनी आहेत, नवरा बायको एक जोडपं, त्यांना जेवू घाला. मग जेव जेवणामध्ये तुम्ही काहीही गोडधोड ठेवू शकता, हे तुमच्यावर आहे. आणि त्यांना यथाशक्ती दान करा. यथाशक्ती म्हणजे काय, तर जी सुवासिनी आहे तिला तुम्ही साडी, पंचा आणि म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता वस्त्र आणि दक्षिणा द्या. तुम्हाला काय द्यायची ते अकरा, एकवीस, एकावन्न काय द्यायची आहे ती. त्याच्यानंतर जे त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टर आहेत त्यांना तुम्ही टोपी गमछा दिला तरी चालेल, तो टॉवेल पंचा दिला तरी चालेल, किंवा तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही त्याला कपडे करावेत तर तुम्ही कपडेसुद्धा घेऊ शकता. तुमच्याप्रमाणे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही यथाशक्ती ते घेऊ शकता, काहीही अडचण नाही आहे. अशा पद्धतीने किंवा त्या उद्यापनाच्या दिवशी तुम्ही गोरगरिबांना दान करा, जास्तीत जास्त गोरगरिबांना मदत करा. किंवा तुमच्याकडे एखादा जर दारावर मागायला आला तर त्यांनाही तुम्ही दान करू शकता. मी गुरुवारचा एक अनुभव सांगते. स्वामी महाराज आपल्या म्हणजे भक्ताच्या म्हणजे कोणाच्या रूपात येतील काहीच सांगता येत नाही, कारण स्वामी समर्थ महाराज हे आपले ब्रह्मांड नायक आहेत. एका आजीला खूप भूक लागलेली होती, खूप म्हणजे खूप भूक लागलेली होती आणि एका ताईचा गुरुवारचं उद्यापन होतं. ताई काहीतरी कामासाठी बाहेर गेल्या आणि त्या आजीने त्या ताईंना विचारलं की ताई मला काहीतरी खायला द्या ना. तर त्या ताईंनी दोन मिनटं विचार केला की आज माझं उद्यापन आहे, मला आणि या एक एकदम वृद्ध आजीबाई मला जेवण मागतायत, तर मी यांना काय देऊ. तर त्या ताईंना त्या बाहेर आलेल्या होत्या. तर त्या ताईंनी त्या आजींना घरी नेलं आणि त्यांचं जे काही उद्यापन झालेलंच जेवण होतं ते जेवण त्या आजींना त्या ताईंनी दिलं. म्हणजे तुम्ही विचार करा की उद्यापनाच्या दिवशीसुद्धा जर आपल्याला एखादी व्यक्ती म्हणते की मला भूक लागली आणि मला जेवण द्या, तर खरंच ही खूप भाग्याची गोष्ट आहे. साक्षात त्या वृद्ध आजींच्या स्वरूपामध्ये आपले स्वामी समर्थ महाराजच होते, दुसरं तिसरं कोणी नसून आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत असा साक्षात्कार त्या ताईंना झाला. आणि त्यांनी आपल्या म्हणजे इतके मनातून त्यांनी स्वामींचे आभार मानले की स्वामी, आणि त्या स्वामींपुढे इतक्या रडल्या की साक्षात त्यांनी स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्ही आहात, तुम्ही आहात आणि जे काही माझ्याकडून तुम्ही आमच्या घरी आज माझ्या माझ्याच उद्यापनाला तुम्ही जेवण करायला साक्षात माझ्या घरी आलात, मग ते आजीच्या रूपात का असेना पण तुम्ही मला दाखवून दिलं की मी आहे, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि तुझ्या घरचं जे उद्यापनाचं जेवण आहे, प्रसाद आहे, तो मी ग्रहण केला आहे. असं त्या आजींना असं त्या आजींना खरंच म्हणजे त्या ताईंना स्वामींनी आजींच्या रूपात येऊन सांगितलं. मला सांगायचं एवढंच आहे की स्वामी कोणत्याही रूपामध्ये येऊन आपल्याला दर्शन देतात, आपल्याला प्रचिती देतात, अनुभव देतात. फक्त ती ओळखण्याची ताकद, ओळखण्याची बुद्धी आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही जेव्हा स्वामींचं स्वामींची सेवा करता, आता तुम्ही म्हणाल की मी या गुरुवारी एखाद्या दुसऱ्या घरी गेलेली आहे, माहेरी गेलेली आहे, मी सासरला नाही आहे, तर तो माहेरचा जो काही गुरुवार आहे तो तुम्ही उपवास पकडा, पण तुमच्या मोजण्यामध्ये धरू नका. आणि जर मासिक धर्म आला तर तो गुरुवारच्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करू शकता, तुम्ही सेवा किंवा पूजा मांडणी करू शकत नाही. ज्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करून सेवा करणार आहात तोच गुरुवार तुम्हाला मोजण्यामध्ये घ्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. ज्या दिवशी तुमच्या हातून पूजा मांडणी आणि सेवा होणार आहे तोच गुरुवार तुम्हाला मोजण्यामध्ये घ्यायचा आहे, अन्यथा बाकीचे स्किप करायचे आहेत, मोजण्यात घ्यायचे नाहीत. म्हणजे इतकं साधा सरळ नियम आहे. आणि तुम्ही ती सेवा जर मनापासून केली तर निश्चितच तुमच्या सेवेला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खरंच स्वामींची अकरा गुरुवारची सेवा इतकी प्रभावशाली आहे, इतकी प्रभावशाली आहे की मी तुम्हाला शब्दात नाही वर्णन करू शकत. तुम्ही जेव्हा हा स्वतः अनुभव घ्याल ना अकरा गुरुवार केल्यावर, तो तुमच्या खरंच तुम्ही स्वतः अनुभव घेतलेला असेल हा, आणि तुम्हालाही समजून जाईल की खरंच आपले श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे साधे नाही आहेत.
तर ते अख्ख्या ब्रह्मांडाचे नायक आहेत, पालक चालक आहेत आणि त्यांची सेवा कधीही वायाला जात नाही. ते कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन आपल्या सेवेची परतफेड करतच असतात. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला ही छोटीशी माहिती खरंच कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे स्वामींच्या सेवेबद्दल आणि आपल्या सेव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.